ती आजही स्वतंत्र आहे का? आहे का स्त्री स्वतंत्र? सांगता येईल का बरं? नाही स्वतंत्र. तिच्यावर ओझ आहे ना, ती स्वतंत्र होऊ शकत नाही. का नाही स्वतंत्र होऊ शकत? तिला धरून ठेवलंय का कोणी? धरून ठेवलेलं आहे का? बोलत चला, माना हलवल्या ना तरी मला कळतंय. भारत स्वतंत्र होऊन किती वर्ष झाले हो? किती वर्ष झाले? 10 मे 1857 रोजी आझादीची आग ज्यांनी लावली ते मंगल पांडे. 10 मे 1857 प्रथम स्वतंत्रताचं आंदोलन केलं. पण स्त्री स्वतंत्र झाली का? मी जे बोलले ना त्याच्या मागे हा शब्द लावायचा, मी स्वतंत्र झाली का? तुम्ही हा, मी स्वतंत्र झाली का? 28 डिसेंबर 1885 भारतीय राष्ट्रीय काँग्रेस याची स्थापना A.O. Humayun यांच्यातर्फे झाली. स्त्री स्वतंत्र झाली का? नाही झाली. 16 ऑक्टोबर 1905, किती? 16 ऑक्टोबर 1905 बांगलादेशाचं विभाजन झालं, स्त्रियांना मारल्या गेलं. विचार करा काय काय झालं सांगतो ऐका. कधीची गोष्ट आहे? 16 ऑक्टोबर 1905. छात्या कापल्या गेल्या, छात्या पाने पाच कापल्या गेले आईचे आणि झाडावरती लटकवल्या गेले. 1905 साली भारतात घडलेली बांगलादेशाच्या आणि भारताच्या बॉर्डरवर घडलेली घटना 1905. 1906 डिसेंबर मुस्लिम लीग याची स्थापना, स्त्री स्वतंत्र नाही. 1907 काँग्रेस सुरत विभाजन. मी कोणत्याही पक्षाचा नाही, पण मला सांगायचंय, स्त्री कालही स्वतंत्र नव्हती आणि आजही स्वतंत्र नाही. महाराज 1911 सारखा दिवस उजळला. राजधानी दिल्लीवरती अनेक स्थानांतर करण्यात आलं. 13 फेब्रुवारी 1931. पण तरी सुद्धा स्त्री काय स्वतंत्र नाही. ती लढते, वोटिंग देते, पण ती स्वतंत्र नाही. 1915 नोट करे गोटवरचे बापूजी गांधीजी दक्षिण आफ्रिकेमध्ये भारतात जाऊन परत आले, पण आणि इथे दंगे होत आहेत. 1916 होम रूल लीग याची स्थापना झाली.
तरी सुद्धा स्त्री स्वतंत्र नाही. 13 एप्रिल 1919 जालियनवाला बाग हत्याकांड, रोलेट ऍक्ट परीत. हा हत्याकांड घडवण्याचं कारण फक्त एकच, एक मूर्ख फॉरेनर माणूस, तो अंग्रेजी माणूस, सायको, त्याची मानसिक स्थिती खराब. त्या मानसिक स्थिती खराब असलेल्या माणसाने परोल झाली असं सांगून जालियनवाल्या बाग हत्याकांडामध्ये हजारो लोकांना गोळीबार करून मारून टाकलं. 1919 मार्च 1919-20 भारताविरुद्ध खिलाफत करण्यात आली. कशाची? पण इथे स्त्रीचा काहीच अनुभव नाही. स्त्रिया मागे. सगळ्यात जास्त हत्या झाली तर स्त्री शक्तीची. 1919 आणि 20 हा तो ती वेळ. 1 ऑगस्ट 1920 गांधीजींच्या द्वारा असहयोग आंदोलन सुरू करण्यात आलं महिलांसाठी. पहिली वेळ होती ही. कधी? 1920 साली. 1921 आणि 22 ब्रिटिश यांच्या समोर बहिष्कार करण्यात आला. कशाचा? पहिले सगळ्यात पुढे कोण उभं करण्यात आलं? गांधीजी. पण भले अजीब होते, नाही पाहिजे तेव्हा काठी होती आणि असेल तेव्हा स्त्रिया सोबत होत्या. मी विरोधात नाहीये, पण मला सांगायचं आहे, स्त्रीचा फक्त आणि फक्त वापर करण्यात आला. आणि माऊल्यांनो, आताची या सध्याच्या परिस्थितीला आहे ना.